नऊ तारखेला नाशिक शहरातून अमरावतीमध्ये एका खासगी हॉटेलमध्ये लग्नासाठी पाहुणे आले होते. पंचवीस पाहुण्यांमध्ये एकाची तब्येत बरोबर नसल्याने त्याची टेस्ट करण्यात आली आणि ती पॉझिटिव्ह निघाली. शुक्रवारी या व्यक्तीची रिपोर्ट येताच महानगरपालिकेच्या आर आर टी पथकाने त्यांच्यासोबत संपर्क केला. दुसऱ्या वेळी फोन केला असता फोन बंद करून सदर रुग्ण गावी पळून जाण्याच्या तयारीत बडनेराकडे निघाला होता. परंतु आर आर टी पथकाने त्वरित उपायुक्त नरेंद्र वानखडे यांच्याशी संपर्क साधला. उपायुक्त वानखडे यांनी राजापेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांना फोन केला व हॉटेलमधून मिळालेल्या माहितीच्या आधारे मोबाईल लोकेशन ट्रॅक करून आर आर टी पथकासह धनंजय शिंदे समाज विकास अधिकारी व डॉक्टर जयदीप देशमुख यांच्या टीमने रुग्णाचा शोध घेतला आणि अर्ध्याच तासात रुग्ण शोधला गेला. त्या परिवाराचे समुपदेशन उपायुक्त नरेंद्र वानखडे, राजापेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांनी केले. आता त्या रुग्णाला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. याकरिता डॉक्टर जयदीप देशमुख, धनंजय शिंदे, राजापेठ पोलिसांची टीम यांनी परिश्रम घेतले व कोरोनाचा प्रसार होण्यापासून बचाव केला. Vidarbha news bureau, Amravati.